नमस्कार मित्रांनो, तर आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र शासनाद्वारे जे नवीन नवीन GR घोषित होतात, जाहीर होतात, ते कुठे अपलोड होतात, ते GR आपण कसे पाहायचे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील क्रोम ब्राउझर ओपन करायचे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे सर्च करायचे GR.Maharashtra. तर हे असं सर्च करायचे. सर्च केल्यानंतर तुमच्या पुढे एक नंबरला एक वेबसाईट येईल, शासन निर्णय grmaharashtra.gov.in इथे. तर या शासन निर्णय वेबसाईटला ओपन करायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता, ही वेबसाईट ओपन झाली आहे, शासन निर्णय महाराष्ट्र शासनाचे अधिकृत संकेतस्थळ. तर इथे तुम्ही पाहू शकता, आजच्या तारखेत जे GR जाहीर झाले आहेत ते सर्व GR तुम्हाला इथे पाहायला मिळतील. 6 तारीख 6/10/2025. तर तुम्ही इथे पाहू शकता. जर तुम्हाला मागलचे GR पाहायचे असेल, कालचे किंवा परवाचे, तर तुम्हाला इथे ऑप्शन आहे, तुम्ही पाहू शकता. पुढचा आता हे एक पेज ओपन आहे, तर इथे दुसऱ्या पेजवर आपल्याला जायचे. दुसऱ्या पेजवर गेल्यानंतर इथे पण आजचे GR दाखवत आहेत. तर तुम्हाला अजून एक पेज दुसरं घ्यायचं, तिसऱ्या पेजवर जायचे. तिसऱ्या पेजवर तुम्ही इथे पाहू शकता, खालच्या साईडला 6 तारखेनंतर डायरेक्ट 3 तारीख दाखवत आहे. 3 तारखेला जे GR घोषित झाले होते, जाहीर झाले होते, ते GR इथे दाखवत आहेत. कृषी पशुवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग याकडून जाहीर झालेला GR. तर आपण 1 नंबरच्या पेजवर जाऊया. तर इथे आत्ताच अपलोड झालेला GR घोषित झालेला तुम्ही इथे पाहू शकता. सहकार पणन व वस्त्रोद्योग विभागकडून GR आलेला आहे हा. तर इथे तो आलेला आहे. सतत व समवर्ती लेखापरीक्षण याकरिता असलेल्या 7 अस्थायी पदांना सन 2025-26 या आर्थिक वर्षासाठी मुदतवाढ देण्याबाबत. तर हा GR आहे. तर हा GR आपल्याला डाउनलोड करण्यासाठी इथे पुढे डाउनलोड एक ऑप्शन दिसत आहे, ह्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर नवीन विंडोमध्ये उघडणारी PDF file, तर इथे तुम्हाला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुम्ही पाहू शकता हा GR तुमच्यासमोर आलेला आहे संपूर्ण. तर हा तुम्ही वाचू शकता. आणि जर तुम्हाला हा डाउनलोड करायचा असेल तर तुम्हाला इथे 3 डॉटवर कडला क्लिक करायचं आहे आणि शेअर ऑप्शन जो आहे इथे फाइंड इन पेजच्या वर, त्यावर क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, प्रिंट या हा ऑप्शन दिसत आहे, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला सेव्ह ॲज PDF, इथे PDFचा जो चिन्ह दाखवत आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुमच्या फाईलमध्ये हा PDF कुठे डाउनलोड करायचा आहे ते तुम्हाला दाखवायचं आहे आणि सेव्ह या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर तुमचा PDF download झाला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही शासनाचे नवीन नवीन निर्णय पाहू शकता, जे आत्ताच घोषित झालेले आहेत किंवा काल परवा घोषित झालेले आहेत. तर आपला हा व्हिडिओ इथेच थांबूया. असेच माहितीचे व्हिडिओज पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.